इकडं
बाजरीची भाकरी, आमटी.
ठराविक लोकांचं नियोजन आहे असं काही नाही, संपूर्ण गावाचं नियोजन आहे.
गमिले गमिले पीठ घेतलंय आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आपण बाबुर्डी घोमट्या माझ्या गावात रामकथेचं आयोजन झालंय. अयोध्येत जे राम मंदिर बांधलं जातंय त्या संदर्भाने हे नियोजन केलंय. ही कल्पना सुचली कशी याच्याबद्दल आपण बोलतोय आमच्या गावचे नागरिक जनार्दन माने यांच्याशी.
2 वर्षापूर्वी आम्ही एक 5-6 जण अयोध्येला गेलो होतो. तर तिथे गेल्यावर ते तिथलं सगळं मंदिराचं वातावरण, तिथल्या लोकांशी थोडीफार चर्चा, ते पुजारी वगैरे यांची चर्चा केली. तर कशी कशी सगळी परिस्थिती आत्तापर्यंतची झाली तिथली, ते मंदिर असेल, ते कोर्ट मॅटर, सगळ्या गोष्टी, त्या ज्या लोकांच्या भावना होत्या प्रभुरामाबद्दल, तर इतक्या अशा मन भरून येणाऱ्या होत्या. ज्या ज्या लोकांशी आम्ही बोललो किंवा मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी का नाही आपण इथे एक कार्यक्रम केला पाहिजे. आणि ते 22 जानेवारी तारीख डिक्लेअर झाली, आपण त्याच दिवशी महाराज वगैरे करून ह्या गोष्टीचं नियोजन केलं. आणि जे टीव्हीवर रामायण ही मालिका राहायची तेव्हापासूनचं ते रामाबद्दलचं एक आकर्षण आणि प्रेम खूप वेगळं होतं.
हां,
आणि तसं आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या माध्यमातून मग आपण <clears throat> असा कार्यक्रम करायचा. आणि मग बऱ्याचशा लोकांशी चर्चा करून मग त्याला ते हे असं मूर्त स्वरूप आणण्याचा आपण <clears throat> बऱ्यापैकी सगळ्या ग्रामस्थांच्या सहकार्यांनी प्रयत्न केला आहे. एकही माणूस असा वेगळ्या पद्धतीने विचार करीत नाही, सगळ्यांच्या हृदयात राम आहे. त्याच्यामुळं सुरुवातीपासूनच कार्यक्रम हा आपल्याला भव्यदिव्य करायचा हे आमचं पहिल्यापासूनचं एक नियोजन होतं.
खूप छान असं नियोजन झालंय.
महिलांचं सहकार्य वाढलं आहे कार्यक्रमाला. आणि असं काही कोणी ठराविक लोकांचं नियोजन आहे असं काही नाही, संपूर्ण गावाचं नियोजन आहे. 200-250 तरुण मित्र येतं वाढायला, एवढा मोठा कार्यक्रम हँडल करायला तरुण मित्राशी होऊ शकत नाही.
खरं म्हणजे एकाच वेळी एवढे माणसं जेवू घालणं हा अनुभव थोडा नवीन होता, पण तरुण आणि महिला आणि सर्व गावकरी ह्या सगळ्यांच्या सहकार्याने हे एकदम कडेला गेलाय.
हा, सगळ्यांच्या सहकार्याने.
पण तिकडं आतमध्ये स्वयंपाक चाललाय, त्यांच्याशी आपण थोडं बोलूया. राम राम आप्पा, आजचा काय मेनू आहे मग?
राम राम. बाजरीची भाकरी, आमटी, जिलेबी, त्याला कांदा, परत मिरचीचा ठेचा, लिंबू, चुलीवरच्या भाकरी येतात.
किती लोकांचं बजेट आहे काय
हे 2000 लोकांचं बजेट आहे.
आणि किती?
4 पोते येतात भाकरी.
4 पोते
हा, सगळ्या भाकरी चुलीवर.
म्हणजे एकदम आज चुलीवरल्या भाकरी खायला भेटणार म्हणायच्या सगळ्या गावाला.
हो, एकदम मस्त नियोजनबद्ध.
गमिले गमिले पीठ घेतलंय आम्ही.
किती भाकरी तापिता तुम्ही संध्याकाळपर्यंत?
आमच्या आता शर्यत लागलेली भाकरींची. हा, आम्ही खाण्यासाठी करीतच नाही, आता ह्यो प्रसाद चाललाय रामदेव याच्यासाठी.
तर मित्रांनो, इकडं हा बाजरीच्या भाकरीचं नियोजन झालंय. गावातील महिला इकडं बाजरीच्या भाकरी बनवून राहिल्यात चुलीवर, एकदम एकदम भाजून कडक पापुडा येऊन भाकरी भेटणार आहेत आज खायला. हे सगळं पीठ आहे. दुपारी आता 2 वाजल्या, संध्याकाळी 9चं जेवण आहे. दुपारपासूनच स्वयंपाकाची तयारी. इकडं आपल्याला काठूट बघायला भेटलं ते एकदम लाकडाच्या छान हा एकदम कडक
दाखवा व्हिडिओ मध्ये दाखवा छान भाकरी, एकदम छान भाकरी.
काठोटी गायब होत चालले, पण आपल्याला इथं बघायला भेटलं आता.
काठुली भाकरी चालली म्हणा.
आणि टोपले पण मस्त आणले ते एकदम सगळे एकदम काय म्हणते त्याला आयुर्वेदिक म्हणावं लागेल. कडक पापडवाला वाटतं असं लगेच खावा काय ना चुरून. हा कोणता पण सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल ना तर मॅन पॉवरशिवाय उपयोग नाही बरं का, कारण खूप मोठी यंत्रणा लागत त्यासाठी. आता आजचं जे मेनू होतं ते आमटी भाकरी, आता बाकीच्या गोष्टी येतात आचार्याला करता, मग भाकरी एवढ्या थापायच्या म्हणजे काही जोक नाही आहे. त्याच्यामुळं गावातल्या सगळ्या महिला गोळा झाल्यात आणि त्यांनी भाकरीचं नियोजन घेतलं आहे. इकडं संध्याकाळ झाली ती आचार्याने गरम गरम जिलबी काढायला सुरुवात केली ती. आजची पंगत मोडवे पाटलांची होती, रामहरी मोडवे आणि त्यांचे बंधू त्यांची. आणि इकडं लिंबू म्हणू नका, मिरचीचा ठेचा म्हणू नका, कांदा होता कापला, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं. आमटी पण एकदम मस्तपैकी गरम करून ठेवली होती आणि मस्त नियोजन झालं होतं सगळं. आता फक्त जेवणाचं बाकी होतं. इकडं आचार्यनबाईचं कांदा कापायचं काम चालू होतं. कोणाला काहीच कमी पडवायला नको याची सगळी काळजी इकडे घेतली जात होती. इकडं आतमध्ये आपली भाकरी ठेवायची व्यवस्था होती, भाकरी गरम राहिल्या पाहिजे याच्यासाठी आतमध्ये ठेवल्या होत्या एका वेळी रचून. आणि लोणचं सगळं काही पूर्ण पूर सगळं तिथं पोहोचण्याची व्यवस्था केलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं कचरा नाही होणार व्हावा म्हणून सगळ्यांना ताटं पण प्रोव्हाइड केले होते. आणि आमटी भाकर असल्यामुळे प्लॅस्टिकच्या प्लेटा पण आणावं लागल्या, कारण खायला अडचण नको व्हायला, चुरून मुरून खाता येईन असं. सगळ्या तरुणांचं सहकार्याशिवाय कार्यक्रमाचा विषयच नव्हता आणि कोणाला सांगावं पण लागत नव्हतं. एक नंबर म्हणजे लहान पोरांपासून तर जिथपर्यंत काम जमन तिथपर्यंत. इथं काही केटरिंग बिटरिंग नव्हती बरं का, सगळं वाढायचं काम पोरांकडे होतं गावातल्या, आणि कोणालाच काही कमी पडून देत नव्हते. म्हणजे एका ते लय आलं तर दुसरी पंगत बसायची, सगळे संपवून टाकायचे, म्हणजे सगळ्या लोकांना पोहोच व्हायचं. एक 10 ते 15 मिनटात सगळी यंत्रणा काम करायची. लोणचं बिनचं सगळं लावून एकदम व्यवस्थित करून ठेवलं आणि कोणीही इकडं कामाला म्हणजे काय कमीच करीत नव्हतं, नुसतं काम चालू होतं. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांची सभा होती इकडं बाराबाबळीत, आणि तिथं मुक्काम होता. तर तिकडं पण आमच्या गावातून, आमच्या गाव म्हणजे एक कुटुंबाप्रमाणे काम करीतं का, तिकडं पण काही लोक आमच्या गावातले मित्रमंडळींनी त्यांना पण जेवणाची व्यवस्था केली, त्यांनी गावातून भाकरी गोळा केल्या त्या, आणि तिकडं पण काही मेनू त्यांच्या पद्धतीने त्यांनी नेले होते. तर हे असं सगळं ब्लॉग होता. हे सगळे व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाले होते, पण मला आता परत भेटले. खरं आता जवळपास 2-2.5 महिने आपण लेट पोस्ट करीतोय, पण चला काय ना आपल्याला सापडले.
हे सगळे आमचे गावकरी बारा बाबळीत त्यांनी आमटीचं नियोजन केलं होतं आणि गावातून भाकरी नेल्या त्या तिथल्या माणसांसाठी. हे दादाराजे खोडदे आणि इकडे ते धर्मतात्या, हे दोन माणसं मुंबईला पण गेलते बरं का मोर्चाला. मित्रांनो, कसा वाटतोय ब्लॉग सांगा कमेंट करून. धन्यवाद.